सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो लग्नातील आहे. वराला स्टेजवर जे काम करायला सांगितलं जात आहे ते तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नसले. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की जगातील कोणत्या रस्त्यावर काय अनोखे किंवा नवीन घडले, तर त्यासाठी सर्वोत्तम प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडिया, कारण येथे तुम्हाला सर्व काही पाहता येते. विनोद आणि हास्य व्यतिरिक्त असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात, जे पाहिल्यानंतर ते त्यांच्यासाठी नवीन किंवा विचित्र असतात. जर तुम्ही सोशल मीडियावर नियमितपणे सक्रिय असाल तर तुम्ही अशा अनेक गोष्ट पाहिल्या असतील. तरीही सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला, तुम्हाला त्याबद्दल सांगतो. दिवाळीच्या काळात सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, ज्यात लोक लोखंडापासून बनवलेल्या पाईपमध्ये बारूद टाकतात आणि त्याचा स्फोट करतात. असे केल्याने आगीचा गोळा तयार होतो. बरेच लोक असे व्हिडिओ बनवतात. व्हायरल व्हिडिओमध्ये वराला हातात ती दोरी धरलेली दिसते आणि त्याला गन पावडर फोडण्यास.